कोल्हापूर या संस्थेच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या जिजाऊ बालमंदिर मजले या शाळेतर्फे आपण माझ्या अमृत महोत्सवानिमित्त गेले 5 दिवस वेगवेगळे उपक्रम योजत आहात. आज त्याचा समारोप होतो आहे. या समारोप समारंभाचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित या संस्थेचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक शिक्षिका आणि माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, या संस्थेचे संस्थापक श्री SD Patil हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे आज या समारंभाला उपस्थित नाहीत. पण एखादी व्यक्ती कार्यक्षम कशी असते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर ती व्यक्ती नसताना ती संस्था व्यक्ती असताना जशी चालते तशी चालते हे मी पाहून मला स्वतःला अत्यंत आनंद झालेला आहे. या प्रसंगाने मला एक छोटी आठवण झाली, ती मी तुम्हाला सांगतो की मी महावीर कॉलेजमध्ये प्राचार्य होतो आणि प्राचार्य झाल्यावर मी चारचाकी गाडी घेतली होती आणि माझी गाडी कॉलेजमध्ये रोज एका ठराविक ठिकाणी लावलेली असायची पोर्चमध्ये. कधीकधी मी कॉलेजमध्ये नसायचो पण गाडी असायची. मी नसलो तरी गाडी बघून कॉलेज आहे तसं चालायचं. तसं SD Patil इथे नाहीत पण ते सर्वदूर आपल्यामध्ये आहेतच असा एक भास व्यक्तिशः मला होतो आहे. माणसाच्या कर्तृत्वाचं प्रतिबिंब त्यांचे जे अनुयायी असतात ते कसं सांभाळतात यावर त्या माणसाचं कर्तृत्व अवलंबून असतं. त्यामुळे मी सर्वप्रथम SD Patil sir यांना उत्तम आयुष्य, आरोग्य लाभावं अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. तुम्ही सर्वजण माझा अमृत महोत्सव साजरा करता आहात. पूर्वीच्या काळामध्ये लोकांचं आयुष्य फार छोटं असायचं, म्हणजे 40 वर्ष लागले की 40 यायची. ती मगाशी मी माझी मनोगत व्यक्त करणारी जी 5 मुलं आहेत समोर, त्यांच्याकडे मी बघत होतो की ते प्रत्येकजण चष्मा घालून बोलायचे. हां, चष्मा त्यांनी कोणाचा तरी आणलेला आहे, त्यांना काही चष्मा लागलेला नाही. पण चष्मा का घालायचे ते? तर तुम्हाला असा भास व्हावा की मी बोलतो आहे, असा भास व्हावा म्हणून ते एक प्रतिकात्मक चष्मा घालायचे. मी सकाळी इथे आल्यापासून असं पाहतो की तुमची मी प्रात्यक्षिकं पाहिली, तुमचं हस्तलिखित पाहिलं, तुमचं नृत्य पाहिलं, गीतं पाहिली, भाषणं ऐकली आणि माझ्या मनात माझं बालपण जागं झालं. मी तुमच्या एवढा होतो तेव्हा, म्हणजे हायस्कूलला होतो तेव्हा विशेषतः इथल्या आंतरभारती विद्यालयामध्ये शिकत होतो. मी जसा आता साहित्यिक म्हणून तुमच्यापुढे आहे तसा त्यावेळी माझ्यापुढे वि. स. खांडेकर हे साहित्यिक म्हणून होते. ते आमची संस्था चालवायचे. तर आज आपण भाषा दिन साजरा करतो आहोत, म्हणजे कुसुमाग्रजांचा जन्मदिन हा महाराष्ट्रामध्ये भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मी शाळेमध्ये असताना कुसुमाग्रज आम्हाला शिकवायला एकदा आलेले होते. मला आठवतं की मी 11वीला होतो आणि 11वीला नवभारत वाचनमाला नावाचं एक पुस्तक होतं आणि त्या पुस्तकामध्ये, म्हणजे ते अत्र्यांनी संपादित केलेलं पुस्तक होतं आणि त्याच्यामध्ये कोलंबसाचे गर्वगीत नावाची कविता होती. माझी शाळा 1963 साली सुरू झाली तेव्हा मी त्या शाळेचा पहिला विद्यार्थी, पहिल्या बॅचचा. तर आमची पहिली बॅच 11वीला आल्यानंतर वि. स. खांडेकरांनी त्या आमच्या पुस्तकात ज्यांचे धडे आणि कविता होत्या त्या सगळ्या लेखक आणि कवींना एक पत्र पाठवलेलं होतं की मी एक शाळा सुरू केलेली आहे आणि त्या शाळेचं जे पाठ्यपुस्तक आहे त्यात तुमची कविता आहे, निबंध आहे, कथा आहे, ती तुम्ही येऊन शिकवावी. तर त्यावर्षी मला मराठीतल्या सगळ्या श्रेष्ठ साहित्यिकांनी येऊन शिकवल्याचं मला आज आठवायला लागलेलं आहे. त्यामध्ये कोलंबसाचं गर्वगीत नावाची जी कविता होती ती कुसुमाग्रजांनी स्वतः येऊन शिकवल्याचं मला आठवतं. आपण शाळेमध्ये शिकत असताना, म्हणजे हे नुसतं कुसुमाग्रज आले असं नाही, अनेक कवी लेखक आले होते. म्हणजे मी सांगतोच तुम्हाला की मला ग. दी. माडगुळकरांनी शिकवलेलं आहे, मला ना. ग. गोरेंनी शिकवलेलं आहे, मला शांता शेळकेंनी शिकवलेलं आहे, मला अनंत काणेकरांनी शिकवलेलं आहे, असे फार SM जोशींनी शिकवलेलं आहे, असे बरेच मोठमोठे लोक त्या काळामध्ये शाळेत यायचे. आपण जेव्हा शाळेत शिकत असतो तेव्हा शाळेतले शिक्षक, मुख्याध्यापक आपल्या पुढे जे लोक आणतात तेव्हा आपल्याला, आपण लहान असतो तेव्हा कळत नाही की आपण कोणाला पाहतो, कुणाला अनुभवतो. आता पहा, मी वयाच्या 13 ते साधारणपणे 16व्या वर्षापर्यंत ज्या लेखकांना ऐकलं, आता 75व्या वर्षी अजूनही माझ्या अंगावर असं रोमांच येतं की मी अरे एवढ्या मोठ्या लोकांना ऐकलं आणि एवढ्या मोठ्या लोकांनी मला शिकवलं. मोठी माणसं जेव्हा नुसती आपल्या पुढे नुसती उभी राहिली तरी त्यांचं दर्शन, त्यांची शब्द, त्यांचे देहबोली, त्यांचे विचार आपल्याला अत्यंत प्रेरणा देत असतात. आता या 5 विद्यार्थ्यांनी माझे काही विचार तुम्हाला ऐकवले, माझं जीवन तुम्हाला सांगितलं. मी या पाचही मुलांचं मनापासून अभिनंदन करतो की हुबेहूब त्यांनी माझं जीवन आणि विचार तुमच्यापुढे अत्यंत प्रभावीपणे सादर केलेले आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना असं या निमित्ताने सांगणार आहे की शाळेमध्ये आपले शिक्षक, आता तुम्ही हस्तलिखित प्रकाशित केलं, मला असं आठवतं की शाळेमध्ये मी तुमच्या वयाचा असताना माझे शिक्षक जे जे सांगायचे ते ते करायचो, म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये भाग घ्यायचो, नाचामध्ये भाग घ्यायचो, वक्तृत्वामध्ये भाग घ्यायचो, हस्तलिखितामध्ये भाग घ्यायचो. असा कोणताही भाग नव्हता की ज्याच्यामध्ये मी भाग घेतलेला नव्हता. फक्त माझी तब्येत चांगली नसल्यामुळे मी काही क्रीडांगणावर वगैरे कधी फारसा नंबर काढलेला नाही. भाषणात माझा पहिला कायम नंबर असायचा, शाळेत पण पहिला नंबर असायचा. आणि एकदा गंमत झाली की मी 9वीला होतो आणि तिमाही परीक्षा होती माझी, आणि त्या तिमाही परीक्षेमध्ये नंबर माझा पहिला आलेला असताना मी नापास झालो. आता तुम्ही म्हणाल पहिला नंबर आलेला असताना नापास कसे झाला? तर त्या 9वीच्या तिमाहीमध्ये सगळ्या विषयात मी पास होतो, फक्त मी नापास झालो होतो चित्रकलेमध्ये. आणि मग नापास होणं हे आपलं अपयश असतं. मग मी रडायला लागलो की आजपर्यंत कधीच नापास झालो नव्हतो, आपण कसे नापास झालो याचं मला फार वाईट वाटलं. म्हणून मी आमच्या मुख्याध्यापकांच्याकडे गेलो. तुमच्या बाई जशा आहेत ना मुख्याध्यापिका, ते आमचे शिक्षक जे होते ना ते फार चांगले होते. मुख्याध्यापक हा चांगला असायला लागतो असं माझं म्हणणं आहे, मुख्याध्यापक मुख्याध्यापिका. आणि मी ते प्रगती पुस्तक घेऊन, म्हणजे तिमाहीला प्रगती पुस्तक असायचं, ते घेऊन मी सरांच्याकडे गेलो, मुख्याध्यापकांच्याकडे. गोंधळी सर नावाचे माझे मुख्याध्यापक होते, रिटायर्ड टीचर होते, पण ते आमच्या शाळेत येऊन शिकवायचे. तर ते म्हटले की अरे तू कसा काय नापास झाला, तू तर दरवर्षी पहिला नंबर येतो, काहीतरी चुकलंय म्हटले. मग ते म्हटले कशात नापास झालायस तू? तरी म्हटलं की चित्रकलेमध्ये मी नापास झालो. मग त्यांनी शिपायाला सांगितलं की चित्रकला शिकवायला पाठक सर नावाचे माझे शिक्षक होते, त्यांना बोलवून आणा म्हटले. मग ते शिक्षक आले. तर ते माझे जे मुख्याध्यापक होते ते आमच्या सरांना काय म्हणले, अहो सुनील एवढा चांगला विद्यार्थी, त्याला तुम्ही नापास कसं केलं? तर ते शिक्षक पण हुशार होते, ते म्हणले नापास केलेलं नाही, नापास झालाय म्हटले तो, मी नाही नापास केलं, तो नापास झालेला आहे म्हटले. अहो असं कसं होईल म्हटले, एवढा चांगला हुशार मुलगा नापास कसा होईल, जरा पेपर आणा बरं त्याचे. मग ते त्यांची इच्छा नव्हती पेपर आणायची, कारण विद्यार्थ्यासमोर आपला पेपर दाखवायचा वगैरे शिक्षकांना जरा कमीपणा वाटतो, पण मुख्याध्यापकांचं ऐकलं पाहिजे, पर्याय नसतो शिक्षकाला. मग ते गेले आणि रागारागाने पेपरचा गठ्ठा घेऊन आले. मग म्हटले याचा पेपर काढा बरं म्हटले. मग तुम्हाला माहीत आहे की ड्रॉइंगचा आपला पेपर असतो ना, 3 पानाचा असतो, म्हणजे 3 प्रश्न असतात. एक निसर्गचित्र काढायचं असतं, एक वस्तुचित्र काढायचं असतं आणि एक फ्री हँड डिझाईन काढायचं असतं किंवा स्मरणचित्र काढायचं ना, देखावा वगैरे काढायचा असतो. तर तो 3 पानाचा पेपर त्यांनी काढला. मग सरांनी असं एक एक पान उलटायला सुरुवात केली. पहिल्या पेपरला म्हणजे पहिल्या प्रश्नाला मला 10 मार्क होते, मग दुसऱ्या ह्याला 15 होते आणि तिसऱ्या ह्याला काहीतरी 0 मार्क होते. मग ते सरांना काही पटलं नाही की हां 30-30 मार्काचे 3 प्रश्न आणि 10 मार्क तोंडी असं काहीतरी होतं. मग 30 पैकी मला साधारणपणे 15 आणि 15 असे 30 मार्क मिळालेले होते, मला आठवतं त्याप्रमाणे. आणि एका प्रश्नाला मात्र 0 मार्क मिळालेले होते. मग ते 0 मार्काचा कागद सरांनी काढला. अहो म्हणले ह्याला 0 मार्क कसे दिले, मला तर चित्र दिसतं म्हटले. मग चित्र काढलं तर त्याला काहीतरी मार्क तुम्ही दिले पाहिजे ना, कमी द्या पण काहीतरी मार्क तुम्ही दिले पाहिजेत. तर ते आमचे पाठक सर म्हणले तुम्ही ते व्यवस्थित बघा बरं, चित्र चित्र कशाचं आहे असं ते मुख्याध्यापकांना विचारले. हो म्हटले दिसतं की मला, म्हटले कुलपाचं चित्र आहे म्हटले. मग म्हटले बघा ते कुलूप कसं काढलंय. तर तुम्हाला माहीत आहे की कुलूप असतं ना, खाली त्याचं शरीर असतं आणि वरती दांडा असतो.
कुलपाचं सगळ्यात मोठं, कुलपाचा प्राण कशात असतो तर त्या दांड्यामध्ये असतो. ज्या कुलपाला दांडा नाही ते कुलूप निरुपयोगी ना, ते लावता येत नाही, बंद करता येत नाही, काही उपयोग नाही. आणि तो दांडा मी न काढल्यामुळे मला सरांनी 0 मार्क दिलेत. ज्या कुलपाला दांडा नाही ते कुलूप कसलं? आमचे सर हुशार होते मुख्य. अहो म्हणले असं करा, दांड्याचे मार्क कमी करा, कुलपाचे द्या. आणि मग सरांना ते नाही म्हणता येईना मुख्याध्यापकांना. मग त्यांनी रागारागाने मला 10 मार्क दिले आणि मी पास झालो आणि जोरात हसायला लागलो की परत माझा नंबर 10 मार्क दिल्यामुळे आहे तसा झाला. तर तसं तुम्हाला कुणी नापास केलं तर तुम्ही बाईंच्याकडे जा आणि रडू नका, पण आपला हक्क गाजवायचा की मला आपण अभ्यास करतो ना तेव्हा आपल्याला आत्मविश्वास असतो की मी चांगला अभ्यास केला आहे तर मी कधीच नापास होणार नाही. आपण अभ्यास कसा करायचा? माझ्यासारखा करायचा की आपल्याला स्वतःवर विश्वास पाहिजे, मी आयुष्यात कधीही नापास होणार नाही आणि मला कोणी शिक्षक नापास करू शकणार नाहीत. अशा आत्मविश्वासाने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही पण माझ्यासारखे मोठे व्हाल. ही जी तुमची शाळा आहे ही वेगवेगळे उपक्रम करत असते. मी तुमच्या शाळेत आज तिसऱ्यांदा आलेलो आहे. पहिल्यांदा मला आठवतं त्याप्रमाणे मी इथे एक साहित्य संमेलन, बालसाहित्य संमेलन घेतलं होतं, तेव्हा मी पहिल्यांदा आलो होतो. शाळा छोटी होती, एवढी काही वाढलेली नव्हती, 3-4 वर्ग होते असं मला आठवतं आहे काहीतरी, पण तो स्टेज होतं त्यावेळी. नंतर मी मध्ये काही दिवसांपूर्वी इथे एक निवासी शिबिर झालं होतं, तेव्हा मी कमांडो ट्रेनिंगला आलेलो होतो बक्षीस समारंभाला काहीतरी, आणि आज तिसऱ्यांदा आलो. कोणती शाळा चांगली कशी ओळखायची, तर तुम्ही प्रत्येक वेळा जेव्हा येता तेव्हा शाळेचं एक नवचैतन्य रूप पाहता, की शाळेचा विकास पाहता. शाळेचा विकास म्हणजे इमारत नव्हे, तर शाळा नवनवे उपक्रम कसे करते, मुलांना कशी घडवते, शिक्षक चांगलं कसं शिकवतात, यावर शाळेच्या कार्याचं प्रतिबिंब असतं. ते इथे आल्यानंतर मला दिसलं. मी SD Patil sir, त्यांच्या पत्नी आणि तुमचे सगळे शिक्षक, शिक्षिका, तुमचे पालक या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अशी अशी शाळा चालवताना मला माहीत आहे की SD Patil sir हे पदरमोड करून ही शाळा चालवतात. म्हणजे शाळेतून ते काही मिळवत नाही, ते उलट इकडून तिकडून पैसे आणून ही शाळा चालवतात याची मला पूर्ण कल्पना आहे. शिक्षकांना पण ते जास्त पगार देऊ शकत नाही, कारण ते स्वतः गरीब आहेत. पण तुमचे शिक्षक कमी पगार असताना पण अत्यंत आत्मीयतेनं शिकवतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो आणि त्यांना असं सांगतो की तुम्ही पोटाला चिमटा घेऊन या मुलांना शिकवता, एका प्रकारे तुम्ही चांगली सेवाच करता अशी माझी धारणा आहे. असं मी तुम्हाला का सांगतो, तर मी पण शिकवत असताना मला असं आठवतं की मला 380 रुपये पगार होता, पण शाळा मला फक्त 80 रुपये देऊ शकायची आणि त्या 80 रुपयामध्ये मी शिकवायचो. पण पगार कमी पडला किंवा पगार कमी मिळतो म्हणून मी कमी नाही शिकवलं. माझे एक शिक्षक होते प्रोफेसर भागवत म्हणून, ते मला 11वीला इंग्रजी शिकवायचे. तर त्यांनी मला एक धडा दिलेला आहे आयुष्यामध्ये, तो मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो, विशेषतः शिक्षकांना, की ते अत्यंत चांगलं शिकवायचे. तुमचे शिक्षक जसे फार छान शिकवतात ना, तसे ते मला चांगले शिकवायचे. त्यांच्याकडे बघून मी शिक्षक व्हायचं ठरवलं. आपल्याला चांगला शिक्षक शिकवत असला की आपल्याला पण वाटतं की आपण चांगला शिक्षक व्हायला पाहिजे. तसं मी शिक्षक झालो आणि त्या सरांना भेटायला गेलो आणि सांगायला लागलो असं ऊर भरून की सर मी शिक्षक झालो. तर त्या सरांना काहीच आनंद विनंद झालेला मला दिसला. मला मोठं आश्चर्य वाटलं की मी आपला परोपरीनं सांगतोय तर ते चेहऱ्यावर त्यांच्या काही भाव नाही, आनंद नाही, काही नाही. मग न राहून मी त्या गुरुजींना विचारलं की तुम्हाला मी शिक्षक झाल्याचा आनंद झाला नाही का? मग ते मला असं म्हटले की अरे सुनील, आनंद कसा नाही, शिक्षक होणं हीच मुळी आनंदाची गोष्ट आहे, पण तू चुकीच्या काळात शिक्षक झाला. काय म्हटले? तू चुकीच्या काळात शिक्षक झाला. म्हटलं ते कसं काय? तर म्हणले पूर्वीचे शिक्षक हे पगार न घेता शिकवायचे. म्हणजे हिंदीमध्ये प्रेमचंद नावाचे एक शिक्षक, हिंदीमधले मोठे कथाकार आहेत, तर त्यांची एक बोध नावाची कथा आहे. त्या बोध नावाच्या कथेमध्ये शिक्षकाचं चित्रण आहे.
शर्मा नावाचे शिक्षक आहेत त्यात. तर त्यांचं वैशिष्ट्य असं की त्यांना पगार नव्हता. मग त्यांचं घर कसं चालायचं? तर ते खेड्यामध्ये शिकवायचे. तर मुलं काय करायची शाळेतली सगळी, की कोण आपल्या शेतात कोथिंबीर आली की कोथिंबीरीची पेंडी घेऊन शाळेत यायचा, कोण भाजी घेऊन यायचा, कोण बकरीचा पाला घेऊन, ते एक बकरी पाळायची, मग बकरीचा पाला घेऊन यायचे. शिक्षकाचं घर चालायचं, म्हणजे पगार नव्हता, पण शाळेतली मुलं मुली गाव त्या शिक्षकांना जगवायचं. ते सगळे आपल्या शिक्षकांची काळजी का घ्यायचे? तर शिक्षक ते चांगलं शिकवायचे म्हणून. ती बोध नावाची कथा आहे की त्या कथेमध्ये शिक्षक चांगला कसा असतो ते मी शिक्षकांना सांगेन की मुद्दाम तुम्ही ती शोधून कथा वाचा. मानसरोवरचे 8 खंड आहेत त्यांचे, त्यात कुठेतरी ती आहे. तर त्या कथेमधला जो शिक्षक आहे की समरसून शिकवणारा, तर ते माझे शिक्षक काय म्हणले की तू चुकीच्या काळात शिक्षक झाला. मी म्हणलं म्हणजे काय? तर म्हटले आत्ताचे शिक्षक पाट्या टाकायला लागलेले, म्हणजे ते शिकवत नाही, ते पाट्या टाकतात. तर तू पाट्या टाकायच्या काळात शिक्षक झाला याचं मला वाईट वाटतं. पुढे काय ते म्हटले की आता ठीक आहे, तू झालास ना शिक्षक, शिक्षक हो, पाट्याच टाक पण भरून टाक. काय म्हणले ते शिक्षक की तू पाट्याच टाक पण भरून टाक. म्हणजे काय? तर तू आता शिक्षक झाला ना, कसंही शिकव पण अत्यंत मनापासून. वर्गात गेलं की आपलं दुःख, आपल्या व्यथा, वेदना, प्रश्न, समस्या सगळं विसरायचं आणि वर्गात समरसून शिकवायचं. मी तुम्हाला सांगतो, त्या सरांनी आयुष्याच्या पहिल्या दिवशी मला ही जी शिकवण दिली होती, मला कधी आठवत नाही. मी साधारणपणे 40 वर्ष शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, विद्यापीठातला शिक्षक, नंतर जगभरातल्या अनेक विद्यापीठांच्यामध्ये मी 20-25 विद्यापीठात जगातल्या शिकवलं. पण मला असं आठवतच नाही की मी वर्गात गेलोय आणि टंगळमंगळ केली, वर्गात गेलोय आणि गोष्ट सांगून वेळ काढलाय, वर्गात गेलोय आणि टाइमपास केलाय, असं कधीही मला आठवत नाही. मी वर्गात जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा एकतर मी आंतरभारतीमध्ये पुढे ज्या शाळेत शिकलो ना, त्या शाळेतच मी पुढे शिक्षक झालो. म्हणजे माझ्याबरोबरचे सहकारी शिक्षक होते ना, ते मला शिकवणारे शिक्षक होते आणि मी त्यांच्याबरोबर शिक्षक झालो. तर मी असं पाहिलं की माझे शिक्षक जे होते आजूबाजूला ते अत्यंत तयारी करून शिकवायचे. म्हणजे मला जेव्हा शिकवत होते तेव्हा पण तयारी करून शिकवायचे आणि मी जेव्हा त्यांच्याबरोबर शिकवायचो तेव्हा पण तयारी करून शिकवायचे. मग माझ्यापुढे एक ईर्ष्या होती. आमच्याकडे शाळेमध्ये तीन तीन तुकड्या होत्या. मला हिंदी शिकवणारे शिक्षक एका तुकडीला शिकवायचे आणि मी दुसऱ्या तुकडीला शिकवायचो. मग माझी ईर्ष्या काय असायची, माझ्या शिक्षकांच्यापेक्षा मला चांगलं शिकवता आलं पाहिजे, म्हणजे माझे विद्यार्थी माझ्या शिक्षकांच्यापेक्षा मला चांगलं म्हटले पाहिजे. आणि मी I prove it, म्हणजे मी ते सिद्ध करून दाखवलं. पुढे मी विद्यापीठात गेलो शिकवायला, तर तिथे पण असं झालं की माझे जे गाईड होते PhDचे ते माझ्याबरोबर शिकवायला होते. तिथे पण मी असा प्रयत्न केला की माझ्या शिक्षकांच्यापेक्षा माझा तास चांगला होईल, मला चांगलं शिकवता आलं पाहिजे. शिक्षकांच्यामध्ये एक ऊर्जा असली पाहिजे की म्हणजे मी गमतीनं असं म्हणतो अलीकडे की दोन प्रकारचे शिक्षक असतात. एक तयारीचे शिक्षक, ते कधीच तयारी करत नाही, ते तयार होऊनच आलेले असतात. आणि दुसरे शिक्षक रोज तयारी करणार, की रोज काहीतरी वाचायचं नवं आणि शिकवायचं. तुम्हाला माहीत आहे की आपला जे पाठ्यपुस्तक असतं ना महाराष्ट्रातलं, ते 10-10 वर्ष चालतं. मग एकदा शिकवलं की शिक्षक परत काही त्याच्यावर मेहनत करत नाही. पण माझे शिक्षक होते ना, किंवा मी 10 वर्ष समजा एक कविता शिकवली, असं काही आमच्या वेळी नव्हतं, दर 3 वर्षांनी पुस्तकं बदलायची. पण मला असं आठवत नाही की तिन्ही वर्ष मी एकाच प्रकारे कथा शिकवली, तिन्ही वर्ष एकाच प्रकारे कविता शिकवली, तिन्ही वर्ष एकाच प्रकारे निबंध शिकवला, की नवीन उदाहरणं आणायचो, नवीन विचार आणायचो आणि प्रत्येक वेळी माझं शिकवणं नवीन होईल. तुमचं शिकवणं जेव्हा नवीन असतं तेव्हा मुलं अत्यंत मनापासून ती ऐकतात. तुम्ही जर पेंगत शिकवायला लागलात तर मुलं पण पेंगायला लागतात. तर शिक्षक आपला उत्साही असला पाहिजे. आणि मी तुम्हाला असं सांगणार आहे मुलांना की शिक्षक कसेही शिकवत, तुम्ही स्वतः तुमचा विद्यार्थी बाणा विसरता कामा नये. एकलव्याची गोष्ट तुम्हाला माहीत आहे की त्याला शिक्षक मिळाले नाही, त्याने एक प्रतीक शिक्षक केला आणि त्या प्रतीक शिक्षकाकडे बघून तो स्वतः स्वाध्याय करून तयार व्हायचा. मी तुम्हाला असं सांगणार आहे की तुमच्या आईबाबांचं तुमच्याकडे लक्ष असेल नसेल, तुमच्या शिक्षकांचं तुमच्याकडे लक्ष असेल नसेल, तुमचं स्वतःकडे लक्ष असलं पाहिजे. तुम्ही स्वतःचा प्रयत्न केला पाहिजे की मी चांगलाच विद्यार्थी होणार, मी पहिला नंबरच काढणार, म्हणजे मी पहिलीपासून अगदी शेवटपर्यंत माझा नंबर कधीच सोडला नाही. शेवटी तर मी भारतातल्या सगळ्या विद्यापीठात पहिला आलो होतो. तर अशी जिद्द तुम्ही ठेवली पाहिजे की आपल्याला कायम वरच्या स्थानावर जायचं आहे. जगामध्ये तुम्ही जग पहा मोठं झाल्यावर, भारत तर पहाच, महाराष्ट्र पण पहा, पण जग पण बघितलं पाहिजे. जगामध्ये बघितल्यानंतर म्हणजे दुसऱ्या देशात गेल्यानंतर आपल्याला भरपूर नवं शिकायला मिळतं. इंग्रजीमध्ये सीइंग is believing किंवा मराठीमध्ये केल्याने देशाटन, की आपला देश सोडून दुसरा देश बघितला की आपल्याला नवं जग कळायला लागतं. मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की आईबाबांनी पहा आणि पाहूनच आपल्या जीवनामध्ये मोठे बदल होतात. तसे बदल तुम्ही करावेत असं आवाहन करतो. माझा अमृत महोत्सव तुम्ही या शाळेमध्ये शिक्षक आणि विशेषतः तुम्ही सर्वजण जी मेहनत घेऊन हे 5 दिवस माझा अमृत महोत्सव साजरा केला त्याबद्दल मी तुमचं परत एकदा आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.